तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. 27% ओबीसी आरक्षणासह स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, 4 महिन्यात निवडणुका घ्या, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. रस्ते अपघातातील पीडितांसाठी कॅशलेस उपचार प्रणाली लागू, 1.5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार उपलब्ध होणार. गोंदिया जिल्ह्यात 337 गावांना मिळाले मिळकतीचे नकाशे, हद्दीवरून होणारे वाद मिटण्यास मदत होणार. पहलगाम हल्ल्याचा बदला घेतलाच, पाकिस्तानात 100 किलोमीटर पर्यंत हल्ला. भारताने पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला. पाकिस्तानामध्ये 100 किलोमीटर आतमध्ये घुसून भारताने पाकिस्तानातील दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. 5,500 कोटी खर्चून राज्याच्या मंदिरांचा जीर्णोद्धार, मंत्रिमंडळाचा निर्णय. 681 कोटी अहिल्यादेवी स्मृतीस्थळासाठी. मोठी बातमी, भारताच्या हवाई हल्ल्यात मसूद अझहरच्या कुटुंबाचा खात्मा, बहीण व जावयासह 14 जणांचा मृत्यू. या हल्ल्यात मसूद अझहरच्या कुटुंबातील सदस्यांचा मृत्यू झाल्याची देखील माहिती पुढे येत आहे. टीओडी मीटरमुळे बिलावर ग्राहकांचे नियंत्रण, ग्राहकांना वीज वापराची माहिती दर तासानुसार उपलब्ध होणार, मीटर नादुरुस्त झाल्याची माहिती त्वरित मिळणार. गारपिटीमुळे संत्रा पट्ट्यात नुकसान. अमरावती जिल्ह्यात सोमवारी सायंकाळी झालेल्या गारपिटीमुळे संत्रा बागायतदारांचे मोठे नुकसान झाले. झाडांवरील फळे व पाने मोठ्या प्रमाणात गळून पडल्याने आंबिया बहारातील उत्पादन धोक्यात आले. सोन्याचे दर जीएसटीसह पुन्हा 1 लाख रुपयांपेक्षा अधिक. एका दिवसात सोन्याचे भाव 1600 रुपयांनी वाढले. भारतीय लष्करानं पाकिस्तानचं फायटर जेट JF-17 पाडलं. चीनकडून गिफ्ट मिळालेलं पाकचं लढाऊ विमान चक्काचूर. पाकिस्तानचं JF-17 लढाऊ विमान पाडल्याची माहिती येते. चीनकडून पाकिस्तानने घेतलेलं JF-17 लढाऊ विमान पाडल्याची माहिती. काश्मीरच्या पंपोर भागात पाकिस्तानचं JF-17 विमान पाडलं. मान्सूनच्या आगमनाचा सांगावा दक्षिण अंदमानात 13 मे रोजी दाखल होण्याचा हवामान विभागाचा अंदाज. नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या आगमनाचा सांगावा आलेला आहे. अंदमान निकोबार बेट समूहावर मान्सून दाखल होण्यास पोषक हवामान होत आहे. येत्या मंगळवारपर्यंत मान्सून दक्षिण अंदमान समुद्र तसेच आग्नेय बंगालच्या उपसागर आणि निकोबार बेटांवर दाखल होण्याचे संकेत हवामान विभागाने दिले आहेत. मान्सूनचे अंदमानात वेळेआधी दाखल होण्याचे संकेत असल्याने केरळातील लवकरच दाखल होण्याच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यात मागील हंगामातील विम्याचे 279 कोटी रुपये जमा. सोलापूर जिल्ह्यातील 2,39,000 शेतकरी त्यासाठी पात्र ठरले. आता पीक विम्याची ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा जाण्यास सुरुवात झालेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची कोंडी फुटली. प्रशासक राज लवकरात संपुष्टात येणार. गेल्या 5 वर्षांपासून प्रशासकांच्या हाती सूत्रे. केवळ 2 जिल्हा परिषद, 15 पंचायत समित्यांचा कारभार लोकप्रतिनिधींच्या हाती.
फक्त पहलगाम नाही तर मुंबई 26/11 हल्ल्याचाही बदला घेतला. कसाबला जिथे मिळाले होते प्रशिक्षण तेच केंद्र उद्ध्वस्त केले. तळाला दहशतवाद्याचा कारखाना म्हटले जाते. याच दहशतवादी केंद्रापासून भारतात घुसखोरी करण्यासाठी बोगदे खोदले जात होते. आता जिथे भारताला दहशत निर्माण करण्यासाठी नापाक कट रचले जात होते. 11वीला आता राज्यात कोठेही प्रवेश, एकाच अर्जाद्वारे कोणत्याही महाविद्यालय निवडता येणार. ऑनलाईन पोर्टलवरच पार पडणार प्रक्रिया. ऑपरेशन सिंदूरचं नेतृत्व केलं भारताच्या नारी शक्तीने. कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री सिंग ऑपरेशन सिंदूर संदर्भात माध्यमांशी संवाद साधला. महिलांच्या लष्करी नेतृत्वातील हा ऐतिहासिक क्षण ठरला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 47,000 नोंदींवर दिले 2 लाख कुणबी प्रमाणपत्र. फक्त 363 अर्ज रद्द. बीड जिल्ह्यात 1,40,000 जणांना लाभ. पिक्चर अभी बाकी है. भारताच्या हवाई हल्ल्यानंतर माजी लष्कर प्रमुख मनोज नरवणेंच्या पोस्टचा अर्थ काय? भारताने केलेल्या हल्ल्यानंतर आता माजी लष्कर प्रमुख मनोज नरवणे यांनी महत्त्वाची पोस्ट केली आहे. त्यांच्या या पोस्टची जोरदार चर्चा सुरू आहे. राहुल गांधींनी देशाची माफी मागावी, विश्व हिंदू परिषदेची मागणी. श्रीरामांना काल्पनिक पात्र म्हटल्यावरून टीका. पाकिस्तानवर हवाई हल्ला होताच पुण्यातून लढाऊ विमानांचं उड्डाण. मध्यरात्री नेमकं काय घडलं? मध्यरात्री पुण्यातून हवाई दलाची काही विमाने हवेत झेपावली असून हल्ला संपेपर्यंत या विमानांनी पुणे व मुंबईच्या आकाशात घिरट्या घातल्याची माहिती समोर येत आहे. जळगाव जिल्ह्यात अवकाळीने नुकसान, पिकांसह बागायत शेतीचेही मोठे हानी. जिल्ह्याच्या अनेक भागात गारपीट, वीज पुरवठा खंडित. जामनेर, धरणगाव, एरंडोल येथे जनावरांचा मृत्यू. मका, ज्वारी व कांदा पिकाला मोठ्या प्रमाणात फटका. नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्तांचे 725 कोटी वितरित. नांदेड जिल्ह्यात सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या 7,83,915 शेतकऱ्यांसाठी शासनाकडून 812 कोटी रुपये नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. वाटाणा आयातीवर 50% शुल्क लावा, उद्योगांची सरकारकडे मागणी. हमी भावापेक्षा कमी दरात आयात नको. दहशतवादी हल्ल्याला युद्धाने उत्तर नको. ऑपरेशन सिंदूरनंतर राज ठाकरेंची मोदींवर टीका. राज ठाकरे म्हणाले, युद्ध परिस्थिती आणायची, मॉक ड्रिल करायचं हे योग्य नाही. ही गोष्ट का घडली हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. पाकिस्तानला तुम्ही काय बर्बाद करणार, तो तर आधीच बर्बाद झालेला देश आहे.
पीक विमा कंपन्यांसाठी नव्याने निविदा, केंद्राशी कृषी विभाग चर्चा करणार. 3 वर्षांसाठी निश्चित केल्या होत्या कंपन्या. 1 रुपयातील पीक विमा योजना गुंडाळल्यानंतर केंद्र सरकारच्या निकषांआधारे राबवण्यात येणारी पीक विमा योजनेसाठी नव्याने प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. 1 रुपयातील पीक विमा योजनेसाठी निविदा प्रक्रिया राबवून 11 कंपन्या निश्चित केल्या होत्या. आता नव्या निकषांनुसार राबवण्यात येणाऱ्या विम्यासाठीही कंपन्या निश्चित करण्यात येणार आहेत. विदर्भ मराठवाड्यात अवकाळीचा कहर, फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. विदर्भातील अकोला जिल्ह्यात देखील अवकाळी पाऊस झाला. अकोला शहरातील MIDC परिसरात अवकाळी पावसासह गारपीट देखील झाली. नैसर्गिक आपत्तीतील भरपाईसाठी ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांकाचे बंधन 15 जुलैपासून अंमल. राज्य सरकारचा निर्णय. कृषीच्या योजनांपाठोपाठ महसूलचाही निर्णय. हंगामी पिकांचा माहिती संच व शेतांचे भूसंदर्भ यांची एकत्रित माहिती संकलित केली जात आहे. अरे तो शाहिद आफ्रिदी कुठे? भारतीय सैन्याच्या एअर स्ट्राईकनंतर पाकिस्तानी खेळाडूचा शोध. शिखर धवन म्हणतोय, शेजाऱ्यांनो चहा कशी वाटली? आनंद वार्ता मान्सून 13 मे पर्यंत. आनंद वार्ता मान्सून 13 मे पर्यंत अंदमानात येणार, हवामान विभागाची माहिती. दरवर्षीच्या तुलनेत यंदा 8 ते 10 दिवस आधीच आगमन. हवेचे दाब कमी झाल्याने हालचालींना वेग. सलग 50 दिवस चाललेल्या उष्णतेचा परिणाम. धने व लाल मिरचीसाठी प्रसिद्ध धर्माबाद बाजारपेठ. नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद बाजार समिती ही 130 कोटींपेक्षा अधिक उलाढालीसह मोठ्या व्यापाऱ्याचे केंद्र बनले आहे. धने व लाल मिरचीप्रमाणे 14 शेतीमालांची मोठ्या प्रमाणावर आवक होते आणि सीमेलगतच्या तेलंगणातील शेतकरी व व्यापाऱ्यांसाठीही ती लाभदायक ठरत आहे. आंबेगाव तालुक्यात मक्यावर लष्करी अळीचा हल्ला, बहुतांश क्षेत्रातील पीक धोक्यात. कृषी विभागाकडून मार्गदर्शनाची शेतकऱ्यांना अपेक्षा. राज्यात पावसाला पोषक हवामान, वादळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा. राज्यात हवामानात मोठा बदल. राज्यात पावसाला पोषक हवामान, वादळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा. राज्यात हवामानात मोठा बदल दिसून येत आहे. 6 जिल्ह्यांना वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट तर 24 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. विजा, सोसाट्याचा वारा आणि गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पाकिस्तानमधून भारतावर गुप्त हल्ले होण्याची शक्यता, परराष्ट्र सचिवांची पत्रकार परिषदेत माहिती. परराष्ट्र सचिव मिस्री म्हणाले, बुधवारी पहाटे भारताने सीमेपलीकडच्या हल्ल्याला प्रत्युत्तर दिलंय. ही कारवाई जबाबदारीने केलेली आहे. दहशतवाद संपवण्यासाठीचं उचललेलं हे देशाचं मोठं पाऊल ठरतंय. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.